नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे पावसासंदर्भातची बातमी. शेतकरी मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मराठवाड्यामध्ये पाहायला गेलं तर मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली गेलेली आहे आणि आणखी दुसऱ्या भागांमध्ये पाहायला गेलं तर दुसऱ्या भागांमध्ये देखील पावसाची शक्यता वर्तवली गेलेली आहे. आणि पाहायला गेलं आणखी तर छत्रपती संभाजीनगर, बीड असेल, जालना असेल आणि सर्वप्रथम सर्वीकडे आपल्याला पाहायला मिळणार ते म्हणजे दैवर आणि थंडीचं वातावरण पाहायला मिळणार आहे. आणि थंडीच्या वातावरणामुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकरीला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की आपण ज्या ठिकाणी दारे वगैरे पाणी जर शेताला देत असाल तर त्या ठिकाणी जास्त प्रमाणात स्वेटर वगैरे घालून जा, कारण थंडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता वर्तवली गेलेली आहे आणि दिवसा जास्त प्रकारचं ऊन राहण्याची शक्यता आहे. आणि उन्हामुळे सर्व शेतकऱ्यांची पिके तर वाळतच आहेत. पावसाची शक्यता कुठेही नाही आहे मित्रांनो आणि पाऊस येणार पण नाही आणि दहा पंधरा दिवस तर पावसाची शक्यता नाही, अवकाळी पावसाची देखील शक्यता नाही आहे मित्रांनो. हा खरा अंदाज होता आणि व्हिडिओ शेवट.